जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचे लेखीचे मार्क जाहीर झालेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, या घटकामध्ये टॉपरला किती मार्क आहे आणि विद्यार्थ्यांना कशा प्रकारे मार्क पडलेले आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. पहा, सत्याहत्तरवाला विद्यार्थी दिसतो इथे. त्यानंतर जर आपण पुढे जर बघितलं तर सत्तर, त्यानंतर इथे खूप काही विद्यार्थी डिस्क्वालिफायसुद्धा झालेले आहे, म्हणजे चाळीसपेक्षा कमीसुद्धा मार्क आहे. अबसेंटसुद्धा विद्यार्थी आहे बहात्तर, त्यानंतर शहात्तर. पुढे जर बघायला गेलो तर पेपर अवघड स्वरूपाचा गेलेला दिसतो आहे एकाहत्तर. पुढे बघायला गेलो पंच्याहत्तर, चौऱ्याहत्तर, एकामागे एक चौऱ्याहत्तर, त्यानंतर ऐंशीवाला विद्यार्थी दिसला एक सत्तर. पुढे जर बघायला गेलो आपण सत्याहत्तर. आणि या घटकामध्ये जो टॉपर विद्यार्थी आहे लेखीमध्ये त्याला शहाऐंशी मार्क आहे. तर बघा, हा जो घटक आहे हा सर्वांचा लाडका मागच्या वर्षीपासनं तो आहे पोलीस आयुक्त कार्यालय मीरा भाईंदर. आपण अंदाजित कट ऑफसुद्धा बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर पहा, इथे टॉपरला एकशे तीस मार्क आहे. ठीक आहे, किती मार्क आहे? एकशे तीस मार्क आहे. आणि इथे ओपन कट ऑफ हा एकशे एकवीस ते एकशे वीस जाण्याची शक्यता आहे आणि महिलांचा कट ऑफ हा एकशे आठच्या आसपास जाण्याचा चान्स आहे. आणि बाकीच्या कास्ट आहे त्या पाच पाच मार्क किंवा महिलांचा पाच ते सात मार्क कमी आणि पुरुषांचा दोन ते चार मार्क कमीने जाऊ शकतो. तर ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी आपले मार्क चेक करून घ्या आणि ज्यांना मार्कमध्ये काही प्रॉब्लेम असतील तर त्यांनी वर त्यांनी सूचनासुद्धा दिलेली आहे. आणि ज्यांना कट ऑफ काढून पाहिजे आहे त्यांनी शहाण्णव पासष्ट एकतीस झिरो तीन चौतीस या क्रमांकावर व्हॉट्सअप मेसेज करा. तुमचा कास्ट उदाहरणार्थ ओ बी सी असेल, तुमचं पूर्ण नाव, त्यानंतर तुम्ही कोणत्या जिल्ह्यात राहतात ते, तुमची कास्ट झालं, तुमचं नाव झालं आणि मेल आहेत का फिमेल आहात ते पाठवा. आणि तुमचे total mark N C C असेल तर एन सी सी येस सांगा आणि संपूर्ण हा मला मेसेज करा व्हॉट्सअपला. ठीक आहे, आपण लगेचच तुमचा कट ऑफ काढून देऊया की नेमकं तुमचं होईल की नाही होईल. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. धन्यवाद.